हाय, गुड मॉर्निंग. तर तुमच्या सगळ्यांचं Divya ghule YouTube चॅनलमध्ये खूप सारं स्वागत आहे. तर मी घेऊन आले तुमच्यासाठी अजून एक नवीन व्हिडिओ. तर आज मी एका मंदिरात गेले आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तर तुम्हाला कळेनच मी कोणत्या मंदिरात गेले. आणि तुम्ही जर अजून Divya ghule YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तोपर्यंत मी मंदिरात जाते. तर मी आले वाडे बोलायच्या बोलाय माता मंदिरात. तर हे नवीन मंदिर आहे आणि मंदिराचा परिसर खूप छान आहे. तुम्ही पण ह्या मंदिरात आलात का हे कमेंट करून नक्की सांगा. आणि आज रविवार होता त्यामुळं मंदिरात खूप गर्दी होती. आणि मंदिराच्या क ह्या भिंती आहेत ना, ह्या भिंतींवरती चित्र काढलेली आहेत छत्रपती शिवाजी महाराजांची. म्हणजे तुकाराम महाराज कीर्तन करते ते आणि छत्रपती शिवाजी महाराज त्या कीर्तनात आहेत. आणि महाराज मावळ्यांसोबत तर रायरेश्वराच्या मंदिरात शपथ घेतानाचं चित्र आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा आहे. असे खूप छान छान चित्र काढलेले आहेत. तर तुम्ही या मंदिरात नक्की जा. खूप छान असं मंदिर आहे आणि तुम्ही गेल्याच्या नंतर तुम्हाला हे मंदिर आवडलं का नाही ते पण मला कमेंट करून नक्की सांगा. तर सुरुवातीला मी सांगितलंच होतं की हे नवीन मंदिर आहे आणि मी जुन्या मंदिरात पण जाणार आहे आईसाहेबांच्या दर्शनासाठी. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितलं तर तुम्हाला जुनं मंदिर पण बघायला नक्की भेटेल. साहेबांचं दर्शन घेऊन बाहेर आलो. बाहेर आल्याच्या नंतर डाव्या साईडला दत्त महाराजांचं मंदिर आहे. मग त्यांचं दर्शन घेतलं आणि मग मम्मी म्हणली आपण जुन्या मंदिराकडे जाऊ. मग आम्ही निघालो जुनी जुन्या मंदिराकडे जायला. आणि जुनं मंदिर असं थोडंसं डोंगरावर आहे, म्हणजे जास्त पण उंच नाही आहे पण आहे. आणि आम्ही आलो आता जुन्या मंदिरात. तर तुम्ही बघू शकता मंदिराचा प- इथला पण परिसर खूप छान आहे. म्हणजे डोंगरावरून असं सगळ्यांना जरा खूप भारी दिसतो. आणि मंदिराच्या उजव्या साईडचा जो रस्ता आहे तो केसनंदकडे जायचा आहे आणि या कमानीतून आतमध्ये गेलं की नवीन मंदिराकडे जायचा रस्ता आहे. आणि मंदिराच्या पाठीमागं बघू शकता तुम्ही डोंगर आहे, खूप भारी आहे. म्हणजे आता पाऊस पडून गेला त्याच्यामुळे हिरवं हिरवं आहे सगळं. आणि मंदिराच्या डाव्या साईडला जो रस्ता आहे तो बकोरीला जातो. आणि मंदिराच्या समोरच बोलायचं शाळा आणि कॉलेज आहे. आणि खाली येतच होतो तर मला हा खड्डा दिसला आणि त्यात पाणी होतं. तर म्हणलं देवाचंच काहीतरी असेल. आणि माझं सहज इकडं लक्ष गेलं तर हे दोन आजोबा आहे ना गप्पा मारत बसले होते. म्हणजे ना मोबाईल ना व्हॉट्सअप ना सोशल मीडिया यांची मैत्री बघा किती छान आहे. नाहीतर आजकाल माणसं समोर असूनसुद्धा माणसं ही त्यांच्या मोबाईलमध्ये बिझी असतात. आणि या आजोबांसारखी मैत्री आता परत बघायला भेटणारच नाही. आणि तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल thank you.